चांगलं वाटेल तुम्हाला, कम्फर्टेबल वाटेल का?
छान वाटायला सांगा मला.
पंक्तीला पंक्तीला पाणी पाणी. ती बघ ती माऊ कशी शेवटची पंगत.
बघा खुळे साहेब, वरी बघा, शेवट आहे.
तर हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आत्ता वेळ भेटलेला आहे ड्युटीहून आल्याच्या नंतर. तर आत्ता रात्रीचे 7:30 वाजत आहेत. तर आत्ता चाललो आहेत साहेबांसाठी बड्डेसाठी कपडे खरेदी करण्यासाठी मी आणि आर्या. साहेब तिथं आम्हाला दुकानावर भेटतील. तर व्हिडिओ आजचा कंटिन्यू पाहत राहा. इथे येऊन वाट पाहत बसलो साहेबांची, अजून सुद्धा तुझे पप्पा आले नाही. काय करावं ग आर्या तुझ्या पप्पाला? हा? काय माहिती काय करावं, कशामुळे आले नसते?
मला तेच माहित नाही.
कसं माहिती नाही? तुला तर माहिती असायला पाहिजे ना बेटा. हं? आर्या, किती वेळ झाला आपण येऊन थांबलो? तुझे पप्पा कधी येणार आहेत बेटा?
आता काय माहित कधी येणार आहे.
किती वेळात येतील? तुला माहिती कसं काय नाही? तुला तर माहिती असायला पाहिजे. हं?
बरं आता.
हं? बोल ग, जेवण केलं नाही का काय? हा?
केलं.
मग अरे अर्धा तास झालाय, अजून आले नाही का? हं? आता मला खरंच राग येतोय. आता माझी सटकली, मला राग येतोय.
पप्पाला कॉल लावला मी आणखी पुन्हा एकदा.
अरे किती दोन वेळेस तर लावला, अजून कितीदा लावायचा? घरून निघताना लावला, इथं आल्याच्या नंतर लावला.
आता हे last and best.
Last and best काय नाही, काय नाही. आता तुझ्या पप्पाची काय खैरच नाही आता. हं? तर त्यांच्यासाठीच कपडे घ्यायचे आणि त्यांनीच आपल्याला वाट बघायला लावायची. खरंच कमाल आहे. तुमच्याकडे बी असंच असते का हो?
पप्पा एक तर बाहेर गेला, बाहेरच्या बाहेरच.
ड्युटीला आहेत का? पोलीस स्टेशनला आहेत?
ड्युटीला.
हां. त्यांना माहिती आहे का, कपडे घ्यायचे म्हटलं की इतकं जीवावर येते, बळजबरी आणावं लागते पाठीमागे लागून लागून. तसं बळजबरी आता साहेबांना घेऊन आलेलो आहे, पण आलेलो नाहीत आम्ही दोघे आलो, साहेब आले नाहीत अजून.
अर्धा तास वाट पाहून शेवटी शिवदास आलेले येतं आणि आल्याच्या नंतर मग आता घ्यायचेत कपडे त्यांना, कारण की बळजबरी त्यांना बोलून आणावं लागलं आणि कारण की त्यांची ड्युटी चालूच होती आणि माझी झालती, तर मी घरी गेले, चेंज वगैरे केलं आणि लगेचच त्यांना कपडे घेण्यासाठी मी आणि आर्या मार्केटला आलो आणि मग साहेबाला बळजबरी बोलवलं. मग काय, अगोदर साहेबांनी पॅन्ट पाहिल्या आणि आपण फक्त, मी तरी म्हणते, नेहमी म्हणतो की लेडीजच जास्त पाहतात किंवा असं तसं, असं काही नसते. पुरुष असू म्हणजे का लेडीज असू, दोघेही म्हणजे चॉईस असते प्रत्येकाची आणि व्हरायटीज पाहतातच आणि त्याच्यानंतर जी आवडली ती फायनल करतात. तर तसं साहेबांनी आणि मी पण, म्हणजे साहेबांचे कपडे घेताना मी पण हेल्प करू लागली त्यांना आणि साहेबांना ड्रेस म्हणजे उद्या बड्डे आहे तर त्याच्यामुळं आजच घेतला, कारण की हा रात्रीचा व्हिडिओ आहे, तर त्याच्यामुळं मग चॉईस बळजबरी खूप वेळ लागला आम्हाला, तरी अर्धा एक तास म्हणजे लागला. शेवटी साहेबाला पॅन्ट फायनल झाली, ही साहेबांनी घालून वगैरे पाहिली आणि म्हणे ही ठीक आहे का? त्याच्यानंतर परत म्हणे नाही नको, बरोबर नाही. आणि दुसरी मग एक घेतली आणि त्याच्यानंतर म्हणे हे शर्ट कसं वाटतंय, तुम्हाला कसं वाटतंय? मग मला तर काही आवडलं नाही हे शर्ट. मग साहेबांनी हे शर्ट कॅन्सल केलं. <laughs> तुला नाही आवडले म्हणे, विषय संपला. आणि साहेबांनी लगेचच दुसरं शर्ट चॉईस केलं आणि ते शर्ट घेतलं साहेबांसाठी. आणि त्याच्यानंतर दोन पॅन्ट आणि एक शर्ट घेतलेलं आहे. शर्ट मी व्हिडिओमध्ये यासाठी नाही दाखवलं, कारण की तो म्हणजे ते शर्ट त्यांना बड्डेला मला गिफ्ट करायचं आहे आणि ते शर्ट बड्डेच्या ब्लॉगमध्ये येईल, तेही उद्याच्या ब्लॉगमध्ये येईल. आणि शेवटी कपडे वगैरे घेतले आणि मग आर्याला लागली होती आमच्या भूक, तर मग काय कॅफेवर आलोत आणि तिला मस्तपैकी चायनीज बर्गर खाल्लं तिने आणि तिच्यासोबत मी पण खाल्लं आणि खरंच खूप छान होती टेस्ट. मग आर्याला म्हणलं आता शौर्या घरी गेल्याच्या नंतर म्हणाल ना मला नाही दिलं, तर म्हणे मम्मी शौर्याला सांगूच नका. मग शिवदास पण आले तर त्यांनी आईस्क्रीम खाल्ली आणि अशा पद्धतीने आर्या, मी आणि शिवदास शॉपिंग झाली आणि आर्या आत्ता खुश झाली, कारण की खायला भेटलं आणि बाहेर फिरायला पण भेटलं. अगोदर कपडे घेताना थोडी बोर झालती आणि शेवटी मग स्माईल आली चेहऱ्यावर तिच्या.
आणि विशेष आज शौर्याला का नव्हतं घेतलं, तर शौर्या ट्युशनला गेलती, त्याच्यामुळं आर्याला नेलतं सोबत.
तर बाहेर गेलतो आणि हे बघ, पप्पासाठी कपडे आणले, पप्पाचा बड्डे आहे ना त्यासाठी.
आणि शौर्या घरीच होती, तर शौर्यासाठी काय आणलं मम्मीने आणि शौर्या पहा कशी करते ते.
आणि त्याच्यानंतर गेट कोण लावणार पिल्या?
अजून
मज्जा केली आम्ही बाहेर.
काय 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 केलं?
हं? आम्ही बर्गर खाल्लं, पुन्हा दाल खिचडा खाल्ला, परत आईस्क्रीम खाल्ली. आ? आणि उल्लू बनाया, बडा मजा आया. इकडं बघ, इकडं बघ. पप्पाला कपडे आणाय गेलतो फक्त. उठ, चल उठ ना, स्माइल कर आता. आणि तुझ्यासाठी सरप्राईज पण आणले.
काय?
तुझ्यासाठी, मोठ्या आईसाठी. हे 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 धर कॅरी बॅग पवनसाठी. हे तुझ्यासाठी, पवनसाठी आणि मोठ्या आईसाठी.
अच्छा, स्ट्रॉबेरी.
दे नेऊन. झोपली म्हणलीस की मोठी आई. हा बघ, मी म्हणलं मोठी आईला आईस्क्रीम देतो म्हणाली, मोठी आई झोपली म्हणाली.
खोटं बोलते तू.
दे दे ना, तिन्ही पण सेमच आहेत. पवन झोपला असला तर पवनची ठेव, सकाळी दे, फ्रीजमध्ये ठेवून दे.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सरांचा बड्डे आज, तर त्यासाठी मस्त छान असा हा बुके ऑर्डर केलता आणि त्यांनी तयार करून दिलेला. तर खूप ऊन झालं होतं, दुपारची वेळ होती, ड्युटी संपली होती माझी आणि घरी जाता जाता मी फुलं आणि बुके वगैरे घेऊन गेले. आणि घरी गेल्याच्यानंतर आज साहेबांचा बड्डे पण आहे आणि हनुमान जयंती पण आहे. तर घरी गेल्याच्यानंतर आर्या शाळेतून आलती, तिला पण तयार केलं आणि मी पण तयार झाले. आणि आता जायचं होतं आम्हाला हनुमान जयंतीसाठी. आमच्या पोलीस क्वार्टर येथे कार्यक्रम आहे, तर तिथे सर्व आम्ही पोलीस कर्मचारी, अधिकारी यांनी मिळून हनुमान जयंतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मस्तपैकी तिथे जेवलाय, म्हणजे महाप्रसाद पण आहे आणि देवाचं दर्शन पण घ्यायचं आहे. तर चाललो तिकडे आता.
हाय, पोलीस चॅनल स्वागत आहे. मी आहे शर्या.
मला माहिती आहे तू शौर्याच आहेस. आणि तू कोण आहेस?
आर्या.
तू रे?
आर्यन.
आणि मी अस्मिता.
मी
हा अस्मिताचा नवरा.
शिवदास.
ती पोरगी म्हणली शिवदास. शौर्य पप्पाला शिवदास म्हणती. आ?
एकदा माहिती आहे का, पप्पाला शुभेच्छा द्या बरं बर्थडेच्या.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you
Papa. Happy birthday to you.
साहेबांना पण बड्डे विश केलं आम्ही सर्वांना. सर, म्हणजे साहेब, तुम्हाला तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. आणि आज योगायोग म्हणा तर हनुमान जयंती आणि साहेबांचा बड्डे एकाच दिवशी आल्या. खूप छान वातावरण आणि मन पण प्रसन्न. दुपारपर्यंत ड्युटी केली आणि दुपारी आम्ही मस्त सर्वजण पोलीस क्वार्टर येथे जेवण करण्यासाठी निघालोत. आणि हे पहा, जय बजरंगबली, किती सुंदर रांगोळी वगैरे काढलेली आणि मारुती रायाचं छानपैकी मंदिर पण आहे इथे. आणि काय पहा, किती सुंदर अशी मूर्ती. आणि आर्या, शौर्या, मी, आर्यन आणि साहेब आम्ही 5 जणं पण आलेलो. आर्याने दर्शन घेतलं, शौर्याने पण घेतलं आणि साहेब, मी, आम्ही पण दोघांनी, आर्यननी पण दर्शन घेतलं. हे पहा, साहेब आणि शौर्या पण आलेली. वातावरण छान होतं. पोलीस क्वार्टरचा आमचा हा एरिया आहे आणि सर्व कर्मचारी, अधिकारी आणि त्यांच्या फॅमिली आलेल्या आणि त्यांच्यासाठीच म्हणजे आमच्या ड्युट्या वगैरे तर असतातच, पण देवाचं काहीतरी काय म्हणते तर कार्यक्रम कधीतरी, जसं की गणपती बंदोबस्तच्या वेळेस गणपती स्थापना झालती, तसं आमच्या हे क्वार्टरमधलं पोलीस कॉलनीमधले मारुती राया, तर त्यांच्यासाठी म्हणजे त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आज इथं महाप्रसादाचं आयोजन केलेलं. आणि सर्व हे पोलीस क्वार्टरचे आमचे कर्मचारी, यांच्या वाईफ आणि फॅमिली आणि आमच्या महिला पोलीस कर्मचारी पण आहेत यात. तर मस्त जेवण करण्यासाठी, महाप्रसाद घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो. आणि या ताई म्हणतात, तुमचे व्हिडिओ मी पण पाहते. बऱ्याचशा जणी ओळखीच्या पण होत्या, काही ओळखीच्या नव्हत्या. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण करायच्या अगोदरच हा पहा आमचा गोड. तुम्ही या अगोदरही हे बोरशे मॅडमचा मुलगा आणि ही त्यांची मुलगी. तर मॅडम थोडा अगोदर आलत्या, तर मॅडमचं जेवण झालं, मॅडम निघत होत्या, पण हा म्हणे पटकन आला, म्हणलं चला फोटो नाही काढायचा. आणि मग ते म्हणे आम्ही तर खूप लवकर आलो, तुम्हीच आला नाही, तुम्ही उशीर लेट झालं. आणि त्यांनी लगेचच निघायची घाई होती त्यांना, त्या गेल्या. आणि त्याच्यानंतर ही आमची कीर्ती वर्धेकर ताई आणि टेहरे मॅडम यांनी पण जेवणाचा आस्वाद घेतला. आणि त्याच्यानंतर पहा जेवायला मस्तपैकी वांग्याची भाजी, पोळी, खारी बुंदी, गुलाबजामुन, ठेचा आणि भात, मठ्ठा असं मस्तपैकी जेवायला होतं.
सूर्य, तुझ्या ताटात काय नाही, ठेसा नाही. बघ माझ्या ताटात किती आहे. सूरला तेवढं वाढलंच नाही. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए पवन, चला जेवा.
आणि उन्हामध्ये एवढा छान मठ्ठा आणि ठेचा, जे जेवण एकच नंबर झालं. आणि त्यातले त्यात देवाचा महाप्रसाद म्हणल्याच्या नंतर काय पाहायचं काम आहे.
बघ ती माऊ कशी अगोदरच खाली.
आज जिकडं तिकडं जेवायला होतं, कॉलनीमध्ये पण होतं, पण आमच्या क्वार्टरचा आमचा स्वतःचा कार्यक्रम म्हणजेच आमच्या पोलीस फॅमिलीचा कार्यक्रम.
वन. हो, दुसऱ्यांचं नाव सांगून किती गुड्डू आण, गुड्डू आण, आणि गुड्डू पुन्हा इकडं दोन गुलाबजाम आण.
तर इकडं आलो, इकडे या काकूला गुलाबजामुन म्हटलं कितीदा, तर हसत्यात म्हणतात हो मला खायचे होते म्हणून ऑर्डर केली.
हो, इकडं तुमचं नाव सांगत होत्या.
म्हणजे त्या मुलाला दुसऱ्यांना वाढायच्या होत्या. आणि हसी मजाक करत करत आमचे सर्वांचे जेवणं झाले.
अजून सांगायचे का?
आणि जेवणं झाल्याच्या नंतर प्रत्येक म्हणतात ना, जेवण झाल्याच्या नंतर प्रत्येक महिला क्वार्टरमधल्या भरपूर म्हणजे लेडीज म्हणत होत्या की ताई चला जेवण करायला किंवा आमच्या घरी.
अजून आणाय सांगायचे का? हळूच होऊ द्या. अरे देवा.
तर मग काय आमच्या दुसऱ्या मैत्रिणी आलेल्या होत्या, तर त्यांच्यासाठी माझं जेवण झाल्याच्या नंतर त्यांना जेवायला वाढलं. आणि आमच्या पुरी मॅडम पण आलेल्या होत्या, तर आणि ही माझी मैत्रीण दीपाली पण. तर अशा पद्धतीने आजचा कार्यक्रम खूप छान झाला. आणि तुम्ही म्हणत असाल की म्हणजे इकडं रासकटला वहिनी, श्रावणी दिदी, काकू पण आलत्या, सर्वांना जेवायला वाढलं. म्हणजे थोडीशी मदत हेल्प केली मी, कारण की साहेब तिकडे जेवायला बसले होते, कारण की साहेब अगोदर इकडे वाढत होते. आणि वाढण्याची खूप दिवसाच्या नंतर आज इच्छा पूर्ण झाली. म्हणजे गावाकडं वगैरे असलं तर पंक्तीमध्ये किंवा घरचा कार्यक्रम असला तर वाढायला मजा येते. तर आज खूप दिवसाच्या नंतर ते या अगोदर म्हटलं ठेसा घ्या ठेसा, तर ठेसा ते म्हण ठेसा कोण घेणार आहे मॅडम. आणि त्याच्यानंतर हे आमचे सर्व पोलीस बांधव, जसे की हे जानगर सर, त्याच्यानंतर मुलगीर सर, वाडेकर सर आणि इकडं जाधव सर. जानगर सरांना म्हणलं वहिनीला काऊन नाही आणलं, तर म्हणे वहिनीसाठी मट्टा घेऊन चाललो. आणि इकडं तेलंग दादा, जाधव सर, तर यांनी म्हणजे नियोजन केलं होतं मस्त स्वयंपाकाचं वगैरे. आणि इकडे हे कांगणे भैया, आणि शेवटची पंगत होती पहा ही, रासकटला भैया, पुलाते भैया आणि आमचे राठोड सर म्हणजे पोलीस बांधव आणि त्याचे फ्रेंड सर्कल वगैरे. मस्त जेवणाचा बेत, मठ्ठा वगैरे आणि जेवायला स्वयंपाक पण खूपच छान झालता. आणि देवाचा प्रसाद म्हणल्याच्या नंतर काय पाहायचं काम आहे. आज खूप दिवसाच्या नंतर मनसोक्त जेवण केलं.
आणि हे पाहू शकता, जेवण पाहून मन असं तृप्त झालेलं. आणि मग काय, थोडासा महाप्रसाद घरी पण घेतला आईसाठी आणि निघालो. तर शौर्या म्हणते, पप्पा चला ना, खूप वेळ झाला आहे. आणि आई घरी एकट्या होत्या, त्यांच्यासाठी प्रसाद घेतला महाप्रसाद. आणि जानगर सरांनी पण वहिनीलासाठी थोडासा महाप्रसाद घेतला. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये साहेबांचा बड्डे येईल आणि तुमची बक्षीस जाहीर केले जातील. Bye bye.